निवडणुकीच्या रिंगणात पक्षांतराचे वर्तुळ पूर्ण झाले. उमेदवारांनी रात्रीत निष्ठा आणि पक्ष बदलल्याने कार्यकर्ते गोंधळात. महापालिका निवडणूक लढण्यासाठी अनेकांनी जय्यत तयारी केली होती. उमेदवारी मिळण्यापूर्वी अनेकांनी निष्ठेचे पोवाडे गायले, परंतु उमेदवारी न मिळाल्याने काहींनी रात्रीत पक्ष आणि निष्ठा बदलली. उमेदवारीसाठी जाताना एका पक्षाचा झेंडा आणि दुसऱ्या पक्षाचा झेंडा हातात दिसल्याने अनेक नागरिकांनी पाहिलं. ज्या पक्षात सत्तेची खात्री तिथेच अनेकांनी उमेदवारीचा हट्ट धरला, परंतु हा हट्ट पुरवला न गेल्याने निष्ठावान म्हणून डांगोरा पिटणारे पक्षातून अखेर निसटले. या निवडणुकीत काही उमेदवारांनी पक्षांतराचे वर्तुळ पूर्ण केले आणि त्यांच्यामागे कार्यकर्त्यांची फरफट पाहायला मिळाली. महापालिका निवडणुकांचे पडघम वाजण्यापूर्वीच अनेकांनी लढण्याची तयारी केली, परंतु अगोदरच कोणत्या पक्षातून उमेदवारी मागायची हे फिक्स केले. त्यासाठी पक्षप्रवेश करून नेत्यांच्या मागेपुढे फिरण्यास सुरुवात झाली. कालपर्यंत ज्या पक्षाच्या नेत्यांवर आणि विचारधारेवर आगपाखड केली त्याच पक्षाचा झेंडा खांद्यावर घेऊन माझा पक्ष किती छान याचे गोडवे काहींनी गायले. निवडणुकीच्या तोंडावर अनेकांनी स्वतःच्या ताकदीपेक्षा ज्या पक्षातून आपण निवडून येऊ शकतो त्याचा अभ्यास केला, त्यानुसार सोयीनी प्रवेश केला, त्यांच्या कारभारावर टीका केली. तेच अनेकांना चांगले वाटले. त्यांच्याच मांडीला मांडी लावून बसत उमेदवारीचा अट्टहास केला आणि या उमेद निवडणुकीच्या निमित्ताने काही उमेदवार नेते मंडळी पक्षांतराचे वर्तुळ पूर्ण केल्याचे दिसून आले. सुरुवातीला स्वार्थासाठी बाहेर पडले, तिथेही तिकीट न मिळाल्याने तिसऱ्या दारी गेले. शेवटी घरवापसीचे गोंडस नाव देऊन काही जुन्याच पक्षात परतले. खऱ्या अर्थाने राजकीय रिसायकलिंग काही ठिकाणी पाहायला मिळाली. Bureau report, S B N Marathi, Sangli.